दररोज दोन तीनशेचे टपली पडू राहिले.
कान हा?
दररोज दोन तीन.
जेवढं वाढलं तेवढं परत रपसप रपसप खाली आलं.
हा, तेवढं पुन्हा रपचेप. काय नाही, फक्त काय कानालाच ऐकायला भेटलं.
हा हा बस बस.
मार्केट कांदे घेऊन व्यवस्थेवर ते भाव नाही राहिले.
बरं बरं, परिस्थिती अवघड आहे.
अवघड परिस्थिती.
काय म- नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पण थोडीशी आवकेत वाढ आहे. या ज्या उभ्या लाईनी ट्रॅक्टरच्या पंधरा सोळा नग बसते एका लाईनीत, या जवळपास तेवीस ते चोवीस लाईनी आणि चार पिकअपच्या लाईनी जवळपास आजची आवक आहे. अं, ज्या या लाईनी चोवीस आणि चार म्हणजे या सरासरी जर धरल्या या चोवीस तर या जवळपास सात आठ ते सात ते आठ लाईनी अशा आडव्या लावून होतील आणि सरासरी पिकअपच्या आहे तेवढ्याचे चार लाईनी. बघू पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये सरासरी बाजारभाव ट्रॅक्टर आणि पिकअपमधील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला top quality, lowest quality, medium, गोल्टी सगळे बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो, क्वालिटीनुसार बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचे पण निलाव आहे. तुम्हाला क्वालिटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. याची क्वालिटी मित्रांनो पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे याची, रेड कलरमध्ये. काय भाव झाला दादा आज?
बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे.
तुमचा आहे कांदा? दोन हजार एकोणचाळीस रुपये. कुठला आहे कांदा? दोन गावांचा आहे. दोन हजार एकोणचाळीस रुपये झाला, two thousand thirty nine rupees. ठीक. हा सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, डार्क रेड कलर मध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय भाव झाला काका?
पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
एक रुपयाचा.
एक रुपयाचा कांदा आहे, two thousand five hundred twenty five rupees. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपले?
चायना.
डबल पत्ती. ओके. चला माऊल्या, किती झाला? दोन हजार ब्याण्णव रुपये. होलसर कांदा आहे, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईज मध्ये ताजा. कुठला आहे दादा कांदा? चिंचोले. किती गेला माऊल्या? चोवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? गरवा आहे का? गरवा आहे का साधा आहे आपलं? साधा आहे. ठीक आहे. चोवीसशे, टू थाउजंड फोर हंड्रेड. काय भाव गेला दादा? एकोणावीसशे नव्वद. ताजाच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. एकोणावीसशे नव्वद, दोन हजाराला दहा रुपये कमी. कुठला आहे दादा कांदा? चांदवड. काय काय भाव गेली?
अकराशे एकावन्न.
अकराशे एक्कावन्न रुपये सुपर रेड वडाळीची गोल्टी.
रंबो आहे.
ओके, धन्यवाद. काय गेले माऊली? किती गेला? एकवीसशे, two thousand one hundred. Quality बघू शकता कांद्याची, मी ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? देवरगावचा आहे. ठीक. काय गेला हो काका?
दोन हजार
दोन हजार दोन हजार पंचावन्न, two thousand fifty five rupees.
पंचावन्न.
Quality बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? एक रुपयाचा. वा. का हो? काय भाव गेला? बावीसशे एक रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, याची जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. बोरनचा आहे. काय परिस्थिती आहे आजची कांदा परिस्थिती काय?
बरी, कालच्या पेक्षा थोडी बरी वाटू राहिली.
कालच्या पेक्षा थोडी बरी. किती नाही तरी?
काय शंभर रुपयानं थोडासा आहे.
ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. ते माऊली क्वालिटी बघू शकता, हा ॲव्हरेज माल आहे. काय भाव गेला काका? एकवीसशे रुपये. कुठला कांदा? खडक जामचा. टू थाउजंड वन हंड्रेड, एकवीसशे रुपये ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. हा मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा एकवीसशे रुपये जायले, two thousand one hundred. Quality बघू शकता ॲव्हरेजमध्ये. कुठला आला कांदा? किती गेला सांगा? बावीसशे एक्केचाळीस. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, सुपर डार्क कलर आहे. कुठला आहे आता कांदा? बोरांचा कांदा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? प्रसाद एक चायना आहे. ठीक. काय गेला माऊल्या? काय भाव गेला? दोन हजार. कुठला कांदा? अकराळ्याचा कांदा आहे. टू थाउजंड रुपीज. क्वालिटी बघू शकता ॲव्हरेज. काय गेला हो काका? तेवीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. तेवीसशे चौदा, two thousand three hundred fourteen rupees. कुठला आहे कांदा? सावरगावचा. बियाणं आपलं साधं घरगुती. उन्हाळे का?
अहो लालची.
लाल सगळे मिक्स झाले.
याची घे, याची याची.
ठीक आहे. किती काय भाव गेले? सोळाशे रुपये झाला. लाल कांदाच्या क्वालिटी बघू शकता, ते उन्हाळ्यापेक्षा कलर डाऊन झाला त्याचा. ठीक आहे, चालेल चला. काय बघायला दादा?
तेवीस पंधरा.
तेवीसशे पंधरा रुपये. क्वालिटी बघू शकता, two thousand three hundred fifteen rupees. कुठला आहे दादा कांदा? खेलदरीचा. किती? एकोणावीसशे साठ रुपये. थोडंसं याच्यामध्ये टर्फल निघले. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे काका कांदा? सिंदवड.
पंचवीस पस्तीस.
पंचवीसशे पस्तीस रुपये. क्वालिटी बघू शकता याची. कुठला आहे कांदा? तुम्ही का? कुठला आहे कांदा? सिंदवडचा कांदा आहे. पंचवीसशे पस्तीस ना?
पैसे घ्यायचे.
ठीक. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काल तीन हजार झालं होतं, आज किती? पंचवीसशे. पाचशे रुपयाचा फरक पडला. या. तेवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. ठीक, धन्यवाद. काका काय भाव गेला? एकोणावीसशे रुपये. मीडियम साईज मध्ये ताजा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा? सावरगावचा. काय गेला माऊली आपला? ताजाच आहे वाटतं. काय गेला? एकोणावीसशे रुपये. कुठला आहे कांदा? सोगरचा कांदा आहे. ठीक. उन्हाळे गावा हा लाल मध्येच आहे. ठीक आहे. काय भाव गेला? अठराशे. कुठला आहे कांदा? शिंदवडचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता, अठराशे. हा एकवीसशे रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एकवीसशे, टू थाउजंड वन हंड्रेड. कुठला आहे कांदा? बहादूर. सुपर क्वालिटी, सव्वीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये.
मुलाखत घेऊ आम्ही आता.
सव्वीसशे ना?
हा, सव्वीस.
किती कांदा अजून किती?
आज शेवटचा दुसरा आहे.
शेवटून दुसरा आहे, एक राहिला अजून.
हा, एक राहिला.
ठीक आहे. सव्वीसशे रुपये झाला, टू थाउजंड सिक्स हंड्रेड. आणि बियाणं कोणतं आहे आपलं?
बियाणं ते
डबल पत्ती चायना, घरगुतीच तयार करेल. ठीक आहे, धन्यवाद.
तेवीसशे रुपये जाईल हा कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा. कुठला आहे दादा कांदा? खेलदरीचा आहे. ठीक. काय भाव गेले दादा? बावीसशे दोन रुपये जाईल हा. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे दादा कांदा? तिसगाव बहादुरी. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं. ठीक. आज सुपर क्वालिटी मध्ये रेड कलर क्वालिटी बघू शकता, क्वालिटी बघू शकता रेड कलर मध्ये.
किती वेळ राहील तुम्ही?
काय भाव झाला दादा आज? किती?
पंचवीसशे.
चोवीसशे नव्वद होता ना? ठीक आहे, चोवीसशे नव्वद रुपये.
काय खोटं सांगतो मग आता तो दहा रुपये वाढतो.
क्वालिटी बघू शकता कांद्याची रेड कलर मध्ये. कुठला दादा कांदा?
कुंभारी.
कुंभारीचा. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला सांगा, भाव सांगा ना.
सांग रे भाऊ. सोळाशे रुपये.
ना सोळाशे रुपये जायले.
सोळाशे रुपये गेला कमी नाही ना परवडत.
काका काय परवडून राहिले का आता या कांद्यामध्ये?
काय परवडत?
सरासरी किती जायला पाहिजे?
सरासरी हा दोनच्या आसपास तरी जायला पाहिजे आहे मला.
माग मागच्या हप्त्यामध्ये काय भाव जायचा हा कांदा?
मला बा एकवीसशे बावीसशे रुपये जायचा.
ठीक आहे, चालेल. कांदा किती राहिला आपला अजून?
कांदा आहे ते एका दोन ट्रॅक्टर पण काय.
ओके, चालेल चला. गाव कोणता आपला
कुंभारी.
दादा? काय भाव गेला? सोळाशे सव्वीस जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा दोन हजार रुपये जाईल. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. Two thousand rupees. कुठला दादा कांदा? सावरगावचा आहे. ठीक. हा बावीसशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. कुठला दादा कांदा? रेडगाव. ठीक. चोवीसशे रुपये, two thousand four hundred. Quality बघू शकता रेड कलर मध्ये हा पण पन्नास प्लस साईज आहे सगळी. कुठला दादा कांदा?
बरोबर तळवाड.
बियाणं कोणतं आपलं? घरगुती. गाड्यांच्या तिसऱ्या लाईनीपासून सुरुवात आहे मित्रांनो. मधून घेऊ राहिलो, बाजारभाव जाणून घेऊ क्वालिटीनुसार. गोल्टी काय भाव गेली दादा? गोल्टा तेराशे बावन्न रुपये जायले.
बावन्न रुपये.
सुपर कलर मध्ये चांगला कलर आहे, लाल कलर मध्ये. कुठली काका गोल्टी? वडाळी भुईची. काका काय भाव गेला हा? बावीसशे. कुठला आहे कांदा? नारायणगावचा कांदा आहे. टू थाउजंड टू हंड्रेड, बावीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये रेड कलर आहे. बियाणं कोणतं काका? चायना डबल पत्ती. काय गेला माऊल्या?
बावीस नव्याण्णव.
बावीसशे नव्याण्णव, तेवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? तळेगावचा कांदा आहे. तेवीस बावीसशे नव्याण्णव, तेवीसशे झालं जवळपास. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. हा एकवीसशे सव्वीस रुपये जाईल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. Two thousand one hundred twenty six rupees average माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? भुत्याण्याचा.
अठराशे.
हा अठराशे रुपये जाईल मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, अठराशे रुपये गोल्टच. काय गेला माऊल्या?
एकोणावीस.
हा एकोणावीसशे रुपये जायले. ओलसर कांदा आहे ताजा. कुठला आहे कांदा?
कांदा कुंडाणा.
कुंडाण्याचा आहे. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुतीच. ओके. काय गेला माऊल्या?
एकवीसशे शहाऐंशी.
एकवीसशे शहाऐंशी रुपये जायले. Two thousand one hundred eighty six rupees. कुठला आहे कांदा? विखरणीचा कांदा. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय गेले माऊली?
एकोणावीस पंचावन्न.
एकोणावीसशे पंचावन्न, पंचेचाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, मीडियम साईज मध्ये. कुठला कांदा? दरसवाडीचे. काय भाव गेला काका? बावीसशे बावन्न रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, याच्यामध्ये जवळपास पंचेचाळीस पासून तर पन्नास पर पंचावन्न पर्यंत साईज आहे. कुठला कांदा?
तळेगाव रोही.
तळेगाव. तळेगाव चांदवड. ठीक. बियाणं कोणतं आहे आपलं?
हे नारळी.
नारळी का बिया घरगुती?
नारळीची.
ठीक, घरगुती तयार करेल नारळी. ओके. काय गेले माऊली? साडे सतराशे रुपये जाईल. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय थोडं टर्फल नाही गेले. कुठला कांदा? मीडियम साईज मध्ये. ठीक. काय गेले माऊली?
बावीसशे साठ.
बावीसशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. कुठला कांदा?
शिंद.
शिंदबाळ्याचा आहे. ठीक. हा रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये काय भाव गेला दादा? एकवीसशे. कुठला आहे कांदा? शिरसाण्याचा. एकवीसशे, टू थाउजंड वन हंड्रेड. काय गेला काका? बावीसशे अकरा रुपये. कुठला आहे कांदा? मसूचीवाडी. ठीक. मग सगळे आले ना तुम्ही? काय काय गेला दादा? दोन हजार अकरा रुपये जायले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे? निंबाळ्याचं. ठीक. काय गेला माऊल्या? अठराशे पन्नास रुपये जाईल. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? पिंपरी. पिंपरी कोणती? ठीक. अठराशे रुपये जायले. ठीक आहे. कुठला आहे कांदा? भुतेण्याचा. किती गेला माऊल्या? एकोणावीसशे पंचवीस रुपये. कुठला आहे कांदा? मालसण्याचा आहे. ताजा आहे का? ठीक. दादा किती गेला?
दोन हजार एक्क्याण्णव.
दोन हजार एक्क्याण्णव रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे. कुठला आहे कांदा?
बोरन.
बोरन. एकोणावीसशे. कुठला आहे कांदा? शिरसान्याचा आहे. मीडियम साईज मध्ये टू थाउजंड ए एकोणावीसशे रुपये, वन थाउजंड नाईन हंड्रेड. हा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली? दोन हजार रुपये. कुठला आहे कांदा? देवरगाव. का किती गेला हो?
अठराशे शहात्तर.
अठराशे शहात्तर. नऊशे रुपये गोल्टी गेली का? कुठला आहे कांदा आपला?
वनसगाव.
वनसगावचा कांदा आहे. ठीक. गोल्टी काय गेली दादा ही? तेराशे रुपये. कुठली गोल्टी? शेलूची. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पन्नास प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? काय भाव गेला आज?
बावीसशे पंच्याऐंशी.
बावीसशे पंच्याऐंशी रुपये. ठीक. बियाणं कोणतं आहे? घरगुती. डबल पत्ती का? काय गेला माऊल्या? तेवीसशे एक रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा? शेलूचा. घर हे कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे? घरगुती बियाणं. ठीक. हात काय गेली?
सातशे रुपये.
सातशे. काय गेला वा?
एकवीसशे अडतीस मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? भाटगाव. ठीक. किती गेलो काका? एकवीसशे चौवेचाळीस रुपये. कुठला आहे कांदा? वर्दुळचा कांदा एकवीसशे चौवेचाळीस. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, चाळीस पंचेचाळीस प्लस. हे इकडे बाहेर आहे. कुठला आहे कुठली दादा?
गोल्टी गेली एक हजार ऐंशी.
एक हजार ऐंशी रुपये गोल्टी. कुठली?
खडक जा.
खडक जा. दादा गोल्टी काय गेली? अकराशे साठ साठ रुपये. ठीक. साईज मध्ये बघू शकता मित्रांनो, हा पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला? बावीसशे बावीसशे झाला का? कुठला आहे कांदा? नंदुरबार. बावीसशे रुपये. काय गेला हो दादा? पंचवीसशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये बिग साईज. कुठला आहे दादा कांदा? पंचवीसशे झालाय खरं. किती झाला हो दादा? तेवीसशे बेचाळीस. आज सांगत झालं. ठीक आहे, तेवीसशे बेचाळीस. कुठला आहे कांदा? विखरणीचा कांदा आहे, तेवीसशे बेचाळीस रुपये.
ये भाऊला जा इकडं थोडं. हा, ये यांना घेऊन टाका ना, हा शेतकरी घेऊन टाका.
तुम्ही शेतकरी आहे का? बियाणं कोणतं आहे आपलं? बियाणं घरगुती.
बेन त्या भाऊला घेऊन टाका, कारण की भाऊची नवीच गाडी आज आली मार्केटला, बोनी झाली आज.
ठीक आहे, चालेल चला मग. ओके, चालेल चालेल. घेतले ना?
नवीन बोनी झाली गाडीवालीची आज.
ओके. किती गेलो काका?
अठराशे पंचवीस.
अठराशे पंचवीस रुपये. कुठला कांदा? बाहेर आहे. मीडियम साईज मध्ये अठराशे पंचवीस गोल्टा मिक्स आहे कांदा. ठीक. बोलूया. एकोणावीसशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल एकोणावीसशे सत्तर रुपये. मोठ्या साईज मध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास पंचावन्न प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. काय गेला हो दादा?
तेवीस एकसष्ट.
तेवीसशे एकसष्ट रुपये. कुठला आहे कांदा?
हा, विटावा.
विटावा, तालुका साक्री.
साक्री.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे दादा, सांगता येईल का? बियाणं कोणतं आहे याचं?
तो
घरगुती आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. दोन हजार. कुठला आहे कांदा? खडक ओझरचा कांदा. ठीक. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये मीडियम साईज कांदा आहे, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. काय भाव झाला काका?
दोन हजार दोन.
दोन हजार रुपये. कुठला आहे कांदा?
वडाळी भोई.
वडाळी भुईचा आहे, दोन हजार रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल मीडियम साईज मध्ये. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे, क्वालिटी रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा?
देवरगाव.
काय भाव झाला आज?
एकवीस तेरा.
एकवीसशे तेरा रुपये, two thousand one hundred thirteen rupees. गोल्टीला काय लावला?
गोल्टीला हजार रुपये लावले.
एक हजार रुपये. ठीक. कांद्या किती आहे अजून?
काय नाही, संपले आता शेवटचे एवढे.
संपत आले. ठीक.
बावीसशे चाळीस.
हा बावीसशे चाळीस रेड कलर मध्ये मीडियम मिक्स कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांदे, जवळपास पंचेचाळीस पासून तर पन्नास पर्यंत साईज आहे. कुठला दादा कांदा?
हो.
फोर. गोल्टी काय झाली? गोल्टी काय झाली काका?
ये ना भाऊ, चौदाशे सव्वीस रुपये गेले.
चौदाशे सव्वीस. कुठली गोल्टी?
भाटगाव.
भाटगावची.
किती झाला? पंचवीस झाला खरंच. दोन हजार रुपये होईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये. दोन हजार किती? दोन हजार पंचवीस. कुठला कांदा? वडाळीचा आहे. हा काय झाला माऊली? उन्हाळे का? लालमध्येच. ठीक. सोळाशे ऐंशी रुपये. farmasset karannikhade. किती? टू थाउजंड थ्री हंड्रेड, तेवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे सगळी. कुठला दादा कांदा? वडाळीचा आहे. ठीक. गेली गोल्टी दादा? पंधराशे नव्याण्णव रुपये, सोळाशे झाली. कुठली गोल्टी? मध्यवाडीची. गारवा आहे का? ठीक. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस.
नंबरच घ्यायचा.
एक नंबर कुठे?
हे काय
किती गेला आपला?
दोन हजार एक हजार आपला एकोणावीसशे बावन्न.
एकोणावीसशे बावन्न. आपला काय गेला काका?
बावीसशे एकोणावीस.
बावीसशे एकोणावीस रुपये. कुठला आहे कांदा? निंबाळ्याचा कांदा आहे, रेड कलर मध्ये, बावीसशे एकोणावीस रुपये. ठीक. एकवीसशे एक्कावन्न रुपये होईल. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? रेडगावचा. हिची साईज आहे मित्रांनो जवळपास पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला दादा?
तेवीसशे पंचेचाळीस.
तेवीसशे पंचेचाळीस. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, तेवीसशे पंचेचाळीस. बियाणं साधं आहे की? ठीक. काय गेले दादा? तेवीसशे रुपये. कुठला कांदा? ठीक. सुपर कलर मध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर आहे, पंचावन्न प्लस साईज आहे. काका काय भाव झाला? सव्वीसशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे, सव्वीसशे ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सव्वीसशे ऐंशी. बियाणं कोणतं आहे? नारळी का घरगुती? ठीक आहे, चालेल चालेल. तुम्ही आले ना मग? सगळे आले, सगळे आले. काय परिस्थिती आजची कांदा परिस्थिती काय? किती? हाच घालन पण सव्वीसशे, बाकी सगळे बावीस तेवीस.
अठ्ठावीसशे विकला होता, साडे अठ्ठावीसशे.
कधी? कालचा. ठीक.
चारशे रुपये तुला सरासरी.
आज परत दोन एक दोनशे ते तीनशे रुपये परत.
तीनशे रुपये ना, तीनशे रुपये.
ठीक आहे, चालेल, चला, ओके.
दररोज दोन तीनशेची टपरी पडू राहिली.
कांद हा
दररोज दोन तीन.
जेवढं वाढलं तेवढं परत रपसप रपसप खाली आलं.
हा, तेवढं पुन्हा राबते. काय नाही, फक्त काही ना कानालाच ऐकायला भेटलं.
हा हा बस बस.
मार्केट कांदे घेऊन व्यवस्थेवर ते भाव नाही राहिले.
बरोबर आहे, परिस्थिती अवघड आहे.
अवघड परिस्थिती.
काय म्हणजे माल वाढतील का कमी होतील हो आता इथून पुढं?
अहो, लोक दर्शक वाढलं काही कवळे आणल्यामुळं, पण मग चांगल्या मालाचे नुकसान होऊ राहिले ना आता.
बरोबर आहे, पण मग
हा, कवळे काढायला तरी या मार्केट कमी नाही होणार.
बरोबर आहे, सरासरी लेवल रे.
बियाण्यासाठी काही लागले, बियाणं लागले यांचे, पण तुम्ही बियाण्याचं ते घेऊन टाका.
चालेल ना, चालेल ना.
कार्यकर्ते.
मी काय म्हणतो, चार एकर डोंगरे चाळीस हजार वावर गेले त्यांनी या खड्ड्यानं.
हा हा का?
हा, अडवतो अरुण केतू कदम.
ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
हा.
ओके. नारळीचे ना पण?
रस्ता असं सांगा ना आबा.
नारळी.
नारायणी नारायणी.
ठीक.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव कांदा चालू आहे. जवळपास अं, आजची परिस्थिती अठराशे रुपयापासून, सोळाशे रुपयापासून तर चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे रुपयेपर्यंत आपल्याला हायस्ट बघायला मिळाला. सरासरी मार्केट चालू आहे अठराशे ते दोन हजार पर्यंत सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळाले. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.